राहून राहून या माणसाच्या हातात सारखं गाजरच येतंय की काय असा प्रश्न निर्माण झाला. मनोज जरांगे पाटील पहिल्या टर्मला सतरा दिवस उपोषण केलं, नंतरही नऊ दिवस उपोषण केलं. या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर गेल्या दोन महिन्यांपासून जरांगे पाटील नावाचा एक व्यक्ती संपूर्ण राज्यभरामध्ये ट्रेंड करतोय. मग फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांना आता शिंदेंनी गाजरच दाखवायचं असं ठरवलंय का, असा प्रश्न आहे. मनोज जरांगे पाटील प्रश्न मांडतायत, राज्यभरामध्ये दौरे करतायत. मनोज जरांगे पाटलांची भुजबळांसारखी अजून एकही सभा फ्लॉप गेलेली नाही. मनोज जरांगे पाटील जितके ताकद दाखवतायत त्यापेक्षा जास्त ताकद त्यांच्या मागे उभी आहे. मग सर्वात महत्त्वाचे म्हणजे चोवीस जी तारीख होती ती शेवटचा दिवस दिलेला आहे. मग त्या चोवीस तारखेला सुद्धा न घाबरता शिंदेंनी मनोज जरांगे पाटलांना गाजर दाखवण्याची डेअरिंग का केली? मनोज जरांगे पाटील सरकारला तारखांवर तारखा देत चाललेले आहेत आणि त्यामुळे सरकारने पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांना तारीख देण्याची डेअरिंग केली का? मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेली तारीख चोवीस डिसेंबरची मुदत, छत्रपती शिवाजी महाराजांसमोर मुख्यमंत्र्यांनी आरक्षणासाठी घेतलेली शपथ, ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री या चर्चेला कसं आणि काय उत्तर देतात हे पाहण्याची उत्सुकता होती. विरोधकांकडून छगन भुजबळांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवरच मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण देण्याचं महत्त्वाचं ठरवलं. मुख्यमंत्री बोलत होते आणि भुजबळांना उत्तर देत होते. चारशे सात पानांचा शिंदे समितीचा दुसरा अहवाल प्राप्त झाला होता. तो विधी व न्याय विभागाकडे पाठवला जाणार होता. शिंदेंच्या समितीच्या शिफारशीनुसार प्रमाणपत्र ऑनलाईन पद्धतीने अपलोड केली जात आहेत, त्यामुळे यात पारदर्शकता आहे. ज्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांनाच ही प्रमाणपत्र दिली जात आहेत. पात्र नसलेल्यांना दाखले दिले गेले तर त्यांवर कठोर कारवाई केली जाईल. इतक्या कुणबी नोंदी कशा सापडत आहेत? कुणबी हा विषय फक्त मराठवाड्यांचाच आहे. शिंदे समिती बरखास्त करावी. सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिल्यामुळे ओबीसीवर अन्याय होतोय. हे सगळे मुद्दे छगन भुजबळांचे होते. वरचे एकनाथ शिंदेंचे तर खालचे छगन भुजबळांचे. काही दिवसांपासून हे मुद्दे उपस्थित केले जात आहेत. या टीकांची उत्तरे मुख्यमंत्र्यांच्या भाषणात मिळत होती. मुख्यमंत्री बोलत जात होते. प्रमाणपत्र कायदा दोन हजार साली केला आहे.
आपली जात कोणती आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी अर्जदाराची असते. जर बोगस प्रमाणपत्र दिलं तर फौजदारी गुन्हा आणि जामीन पात्र आहे. हा जर दाखला चुकीचा दिला तर सगळ्यांवर कठोर कार्यवाही होते. त्यामुळे नुसती कुणबी लिहिलं तर तसं होत नाही. मराठा समाजातील बांधवांना आम्ही सरकार म्हणून आश्वस्त करतो की मराठ्यांना टिकणारं आरक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. हे वाक्य सहा ते सात वेळा बोलून झालं होतं, पण काहीतरी घोषणा करतील या आशेवरती सगळेजण मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकत होते. राज्य मागास आयोगाचा उल्लेख त्यांच्या भाषणात आला. ते म्हणाले, राज्य मागासवर्गीय आयोग महिनाभरामध्ये अहवाल सादर करेल, त्यानंतर हा या अहवालाचं अवलोकन केलं जाईल. हा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचा सरकार प्रयत्न करेल. गॅरंटी नाही. सरळ सरळ सांगा ना, शिंदेंनी मनोज जरांगे पाटील यांना गाजर दाखवलंय. एकंदरीत काय तर चोवीस तारखेनंतरची भूमिका काय आहे मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केली तर ठीक आणि नाही केली तर आता मात्र मराठा समाजाचा सुद्धा संयम सुटेल. एकंदरीत जे काही अधिवेशनात घडलं, लास्टचे दोन दिवस अधिवेशनाचे राहिले होते. जवळपास शंभरपेक्षा जास्त आमदारांनी आरक्षणावर भाषणं केली होती, आक्रमक पवित्रा घेतला होता. सर्वजण याच गोष्टीची वाट बघत होते की आज एकनाथ शिंदे काय बोलतील आणि हाती काय आलं तर फेब्रुवारीची तारीख. यावर तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.